नमस्कार मंडळी, स्वच्छता ही एक केवळ सवय नसून ती आपल्या आरोग्याशी, प्रतिष्ठेशी आणि देशाच्या विकासासाठी थेट जोडलेली आहे. आपण अशा एका योजनेबद्दल जाणून घेणार आहोत की जी सरकारने सुरू करून लाखो कुटुंबियांचे जीवन हे बदलून टाकलं आहे. 12,000ची फ्री शौचालय योजना. तुमच्या घरी अजूनही शौचालय नाही किंवा एखाद्या गरीब कुटुंबाला हे माहीत नाही की सरकार ₹12,000 देत आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप जीवन बदलणारा ठरू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. संपूर्ण माहिती, अर्ज प्रक्रिया, अटी, फायदे आणि प्रत्यक्ष उदाहरणासह. साल 2014मध्ये भारत सरकारने स्वच्छ भारत मिशन हे सुरू केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी महात्मा गांधींच्या स्वप्नातला स्वच्छ भारत साकार करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यातूनच सुरू झाली ही योजना. प्रत्येक घरात शौचालय असणे अनिवार्य आहे. तेव्हा ग्रामीण भागातील लोक हे घाणीत घाणीत राहायचे. बायका रात्रीच्या अंधारात जाऊन शौच करत, यामुळे आजार हे वाढायचे आणि यामुळे प्रतिष्ठेचाही प्रश्न निर्माण व्हायचा. या सगळ्यावर उपाय म्हणून सरकारनं निर्णय घेतला. प्रत्येक पात्र कुटुंबाला ₹12,000 देऊन फक्त घरात टॉयलेट बांधा. फक्त एक शौचालय म्हणजे असा विचार अनेक लोक करतात, पण एका घरात एकच शौचालय असणं म्हणजे महिलांची सुरक्षा, लहान मुलांची सवय सुधारणा, वयोवृद्धांना सुलभता, आरोग्याची समस्या कमी, गावाची प्रतिष्ठेतही वाढवतात. शौचालय नसणे म्हणजे अनेक बाबीत मागासलेले हे लक्षण आहेत. ही केवळ योजना आर्थिक मदतही नाही, तर एका सन्मानाच्या जीवनशैलीकडे नेणारा मार्ग आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून लाभार्थ्यांना एकूण ₹12,000 अनुदान दिले जाते. ही रक्कम दोन टप्प्यात दिली जाते. पहिला टप्पा 6,000 काम सुरू केल्यानंतर, तर दुसरा टप्पा 6,000चा काही काम पूर्ण झाल्यानंतर भेटतो. या रकमेचा उपयोग करून केवळ घरगुती शौचालय बांधण्यासाठीच करता येतो. कोणतीही अटळ खर्चाची आवश्यकता नाही. तुम्ही स्वतः बांधकाम करू शकता किंवा गावातील मजूरही वापरू शकता. चला तर पाहूया यासाठी कोण पात्र आहे. ग्रामीण भागातील नागरिक, घरामध्ये शौचालय नसलेले, SC/ST 2011 या यादीत नाव असलेले, BPL किंवा कार्डधारक असलेले, ज्यांच्या घरात कुठलेही सरकारी शौचालय बांधले गेलेले नाही, आधार क्रमांक आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. घरात मालकी हक्काचे दस्तऐवज म्हणजेच जमिनीचे डॉक्युमेंट्स, 7/12/8 हे कागदपत्र असणे आवश्यक आहे. यासाठी आणखी काही कागदपत्रे लागणार आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स, घराची मालकी हक्क पुरावा म्हणजेच 7/12, 2 पासपोर्ट फोटो, एक मोबाईल नंबर, जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट, याच्यानंतर राशन कार्ड, मतदान कार्ड, नंतर SC यादीत नाव असलेली प्रिंट. अर्ज करण्यासाठी दोन पद्धती आहेत. ही वरची झाली ऑनलाईन आणि ऑफलाईन. त्यासाठी पहिले आपण ऑफलाईन पद्धत समजून घेऊया. त्यासाठी आपल्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे. आपल्या ग्रामसेवक किंवा सरपंचाकडे त्याचा अर्ज मागायचा आहे. सर्व माहिती काळजीपूर्वक भरून आवश्यक कागदपत्र जोडून हा फॉर्म ग्रामपंचायतमध्ये सबमिट करायचा आहे. गावातल्या लोकप्रतिनिधीकडून मंजुरीनंतर ही प्रक्रिया सुरू होते. ऑनलाईन पद्धत. ऑनलाईन पद्धतीवर आपल्याला www.sbm.gov.in या वेबसाईटवर जाऊन, या वेबसाईटची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर सगळी प्रोसेसही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली राहणार आहे. यानंतर IHHL या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. सर्व माहिती भरून आपले Aadhaar card, bank details, mobile number आणि जे डॉक्युमेंट आहेत पूर्ण अपलोड झाल्यानंतर एक टॉयलेट बांधकामाची सुरुवात केल्यावरचा एक फोटो हा अपलोड करायचा आहे. स्टेटस ट्रॅक करायचा आहे. त्यानंतर पैसे हे खात्यात कशा पद्धतीने जमा होतात? मंजुरीनंतर पहिला हप्ता हा 6,000चा येतो. काम पूर्ण केल्यानंतर, फोटो सबमिट केल्यानंतर हा दुसरा हप्ता या खात्यात जमा होतो. SMS आणि काही पोर्टलवर याची माहितीसुद्धा मिळते. बँक खातेधारकांशी आधारची लिंक असणे हे आवश्यक आहे. टॉयलेटसाठी कमीत कमी 3 बाय 4 ही फूट, 3 बाय 4ची फूट ही जागा लागते. सेफ्टी टँक, झाकण आणि टॉयलेट सीट असणं आवश्यक आहे. गावातले कारागीर किंवा मनरेगा अंतर्गत कामही करून मिळते. कामाचे बिल हे तयार ठेवायला पाहिजे. नंतर फोटो वेळोवेळी काढून अर्जात लावावे लागतात. अनेकांना पडणारे प्रश्न आहेत की माझं नाव SC यादीत नाही तर यासाठी काय उपाय आहे? यासाठी आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमधील ग्रामसेवकाकडे जाऊन यांच्याशी संपर्क साधून यांची स्थानिक अपडेट यादी ही तपासायची आहे. त्यानंतर त्यांना एक फॉर्म भरून ते SC SCचा या यादीत नाव येण्यासाठी त्यांना सांगायचे आहे. त्यानंतर टॉयलेट आधीच बांधले आहे तर ही योजना मिळेल का? तर नाही, ही योजना फक्त नव्या बांधकामासाठीच आहे. दलाल पैसे मागतो, काय करावं? त्याच्यावर तक्रार करा. ही योजना पूर्णत्वाने मोफत आहे. पैसे उशिरा आले तर लोकशाही पोर्टलवर तक्रार करा किंवा ग्रामपंचायतीशी चौकशी करू शकता. यानंतर काही काही व्यक्तींनी याचा लाभ घेऊन त्यांची माहिती सांगता येते थोडं. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील एका गावी 74 वर्षाच्या आजींना पहिल्याच घरात टॉयलेट पाहिलं. बीड जिल्ह्यातील 100% घरांना हे टॉयलेट झाले आहे, कारण ग्रामसेवकांनी गावोगावी जाऊन माहिती दिली. लातूरमध्ये मुलींना शाळा सोडावी लागत होती, पण आता टॉयलेट असल्यामुळे शाळा हे सुटत नाही. काही राज्यांमध्ये आता बाथरूमसह शौचालय बांधण्यासाठी अनुदान दिलं जातं. जर तुम्ही तुमच्या टॉयलेटमध्ये वॉशिंग एरिया, टॅप किंवा शॉवर घालू इच्छित शकत असाल तर अतिरिक्त मनरेगा अंतर्गत ही मजुरी मिळते. ही योजना तुमच्या प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. घरात शौचालय असणे ही गरज नाही तर हक्क आहे. जर अजूनही तुमच्या शेजारच्या किंवा तुमच्या किंवा तुमच्या शेजारच्या घरी टॉयलेट नसेल तर आजच ही माहिती द्या आणि स्वतः अर्ज करा. दलाल नको. सरकारकडून मिळणाऱ्या 12,000 रुपयांचा वापर करून तुमच्या कुटुंबियांसाठी एक स्वच्छ, सुरक्षित जागाही तयार करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर खाली नक्की कमेंट करा. तुमच्या गावाची माहिती नक्की शेअर करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.